प्रशासनावर धडक मोर्चा घेऊन चाललेला काय
आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या समोर शाळेच्या मराठी शाळांच्या बद्दलचा स्थितीदर्शक अहवाल देण्यापासून ज्या 10 शाळांची मागणी आम्ही त्यांच्याकडे केली त्या सर्व शाळांच्या बद्दलचे प्रश्न सोडवावेत अशी मागणी पत्र आम्ही भूषण गगराणी साहेबांना दिले. त्यांच्या यंत्रणेनं ते खालपर्यंत पोहोचवलं. आम्ही त्यांना अमुक वेळेला भेटीची वेळ द्यावी असंही स्पष्टपणाने म्हटलं आहे. इथे आता अभिवादन झाल्यानंतर आमचे लोक शांतपणाने मुंबई महानगरपालिकेकडे जातील. आम्ही भूषण गगराणी साहेबांना जी वेळ मागितली ती त्यांच्या कार्यालयाला आम्ही सांगू आणि त्यांच्या भेटीनंतर आझाद मैदानामध्ये या आमच्या आंदोलनाची सांगता होईल. आणि आम्हाला आशा आहे की मुंबई महानगरपालिकेनं खरं तर आमच्यावर ही वेळ आणायला नको होती या प्रकारचं आंदोलन मुंबईमध्ये करण्याची, पण मराठी शाळांचं जमीन माफिया प्रशासन आणि राजकीय वर्गाच्या संगनमताने जे रिअल इस्टेटमध्ये रूपांतर होत आहे ते रोखण्याचा एक मेसेज मराठी समाजात या निमित्ताने गेला. आणि आज 200-400 लोक इथं आले असतील, पण महाराष्ट्रभरातल्या लोकांना असं वाटलं की हुतात्मा स्मारकच राहील आणखी काही वर्षांनी आणि बाकी सगळ्या ठिकाणी शाळांची स्मारकच राहतील, अशी परिस्थिती निर्माण व्हायला नको असेल तर आपण एक दिलाने एकत्र काम केलं पाहिजे. हा मेसेज आम्ही महानगरपालिकेच्या मार्फत शासनापर्यंतही पोहोचवतो. पोलिसांचं त्यांच्या सहकार्याबद्दल आभार. इथून शांतपणाने आमचे लोक महानगरपालिकेच्या मुख्यालयावर जातील आणि आमचं म्हणणं जे आहे ते आयुक्तांच्या समोर मांडतील. आता बॉल आयुक्तांच्या कोर्टात आहे.
माहीमची शाळा असेल, भोईवाड्याची शाळा असेल, घाटकोपरच्या सगळ्या शाळांवर अशी का भूमिका का घेतली जाते?
सगळ्या बहुतेक शाळा.
असं आहे की याच्यामध्ये मोठं सिंडिकेट आहे पैशांचं. जमिनी ठरवून धोकादायक करायच्या इमारती, मग त्या खाजगी बिल्डरांना देऊन 40 मजल्यांचे टॉवर बांधायचे, त्याच्यात 10 खोल्या फक्त शाळांना द्यायच्या, त्यात अशी कमोड बांधायची ज्याच्यात मुलं बसूच शकणार नाही आणि बसली तर त्या शाळेमध्ये पाणी नाही आहे. 1.5 तास एका दिशेने ती मुलं जात आहेत आंदोलन शाळेमध्ये जाण्यासाठी, त्यांच्या आया घरकाम करणाऱ्या आहेत. म्हणजे माहीमच्या ज्या शाळेतली मुलं सायनला गेली त्या मुलांपैकी 45 मुलं 6 महिन्याच्या आतमध्ये शाळाबाह्य झाली आहेत. म्हणजे गरिबांच्या मुलांनी शिकू नये आणि त्यांनी समाजात वाममार्गाला लागावं अशा प्रकारचं हे इथल्या शहरातल्या राजकीय अर्थव्यवस्थेचं कारस्थान आहे, जे नवभांडवलदारीचं अपत्य आहे असं आम्ही मानतो. आणि त्यामुळे पर्यावरणाचा प्रश्न, भाषेचा प्रश्न, संस्कृतीचा प्रश्न आणि मराठी माणसांच्या उत्थानाचा प्रश्न याच्या एकत्रित सांगड घालून आज आम्ही सोबत आहोत. आणि म्हणून तुम्हाला दिसेल की राजकीय पक्षांचे नेते आहेत, चळवळीतले लोक आहेत आणि आम जनता आहे जे राजकीय पक्षांच्या छत्राच्या पलीकडे आहेत. आणि म्हणून या मोर्चाचं किंवा या आंदोलनाचं, या एकत्र येण्याचं नाव सुद्धा साध्या माणसांचा यल्गार येत आहे ही भट साहेबांची ओळ आम्ही घेतली. या एल्गाराचं रूपांतर महानगरपालिकेत कसं होईल आणि त्याला उत्तर काय मिळणार आहे, आता ही गगराणी साहेबांची जबाबदारी आहे, त्यांनी ती पार पाडावी. धन्यवाद.